देवेंद्रजी फडणवीस साहेब, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते आपल्या परतूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनरावजी लोणीकर, या ठिकाणी उपस्थित असलेले बदनापूरचे आमदार नारायणराव कुचे, भोकरदनचे आमदार संतोष पाटील दानवे, जालन्याचे माजी आमदार कैलासजी गोरंट्याल, महानगराचे अध्यक्ष भास्कर आबा दानवे, घनसावंगीचे भारतीय जनता पक्षाचे नेते सतीशजी घाटगे, भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चाचे माजी अध्यक्ष राहुलजी लोणीकर, मंचवर उपस्थित असलेले आमचे अन्य सर्व सहकारी, या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, जालना महापालिकेची ही पहिली निवडणूक आहे. ही निवडणूक भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढवतोय. 65 जागा आहेत, 65चे 65 उमेदवार या निवडणुकीमध्ये आम्ही उभे केलेले आहेत. मला असं वाटतं की ही नगरपालिका आणि नंतर महापालिका अस्तित्वात आल्यापासून भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात हे शहर एकदाही दिलेलं नाही. 25 पर्यंत या जालन्यामध्ये जो बॅकलॉग होता तो बॅकलॉग भरून काढण्याचं काम आपण केलंय. केवळ जालन्यातल्या नाल्या, जालन्यातले रस्तेच नाही, जशी मुंबई ही आर्थिक राजधानी आहे तशी जालना ही मराठवाड्याची आर्थिक राजधानी आहे. ही मोठी व्यापारपेठ आहे. व्यापारपेठ म्हणून आमची महाराष्ट्रात ओळख आहे. आणि आता कैलास गोरंट्यालनी सांगितलं की आम्ही रेव्हेन्यू सरकारला किती देतो, त्यामुळं या शहराला चारी बाजूंना जोडणं हे अत्यंत आवश्यक होतं. आणि आज आपण जर पाहसाल तर जालन्यापासून सोलापूरपर्यंत नॅशनल हायवे केला, सिमेंटचा रस्ता आपण केला. जालन्यापासून बुलढाण्यापर्यंत सिमेंटचा रस्ता केला, जालन्यापासून जळगावपर्यंत सिमेंटचा रस्ता केला. आणि देवेंद्रजीच्या कल्पनेतून जालन्यापासून तर नागपूर आणि जालन्यापासून तर मुंबईपर्यंतचे सिमेंटचे रस्ते आपण केले. आणि एखाद्या शहराचा, एखाद्या गावाचा जर विकास करायचा असेल तर ते गाव चारही बाजूना रस्त्यांना जर जोडले गेलं तरच त्या गावाचा विकास होऊ शकतो. आणि आज आपला जालना शहर हे चारही बाजूना जोडलेलं आहे. माझा जो जालना लोकसभा मतदारसंघ होता, या लोकसभा मतदारसंघामध्ये 6,000 कोटी रुपयाचे आपण सिमेंटचे रस्ते आणले. जालन्यापासून राजूरला जा, राजूरपासून देऊळगाव राजाला जा, राजूरपासून तुम्ही इकडं फुलंब्रीला जा, अजिंठ्यापासून बुलढाण्याला जा, संभाजीनगरपासून पैठणला जा, संभाजीनगरपासून जळगावला जा का जालन्यापासून सोलापूरला जा, 6,000 कोटी रुपयाचे रस्ते आपण आणले. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी काँग्रेसला आव्हान केलं होतं की मी सांगतो ते रस्ते, मी सांगतो तेवढे पैसे, जर माझा शब्द खोटा असेल तर या एका मंचवर आणि सांगा की तुम्ही सांगताय रस्ते खोटे आहेत, तुम्ही सांगता तेवढे पैसे नाही आहेत. पण एकही काँग्रेसचा माणूस कोणत्याही स्टेजवर येऊ शकला नाही. लोकसभेची निवडणूक सोडून द्या, निवडणुकीमध्ये पराभव झाला, माझा पराभव झाला, पण कल्याण निवडून आला. जालन्याचं काय कल्याण केलं मी सांगितल्यापेक्षा तुम्हालाच माहिती काय कल्याण केलं. तर मित्र, मधला काळ गेला, असंघाशी संगत केली, युतीचं सरकार आलं होतं, परंतु उद्धव ठाकरेंनी अनैसर्गिक युती केली, काँग्रेसची हातमिळवणी केली, 2.5 वर्षाचा कारभार केला. या जालना शहराला 15 दिवसाला एकदा पाणी पुरवठा होत होता. त्या काळात देवेंद्रजी फडणवीस हे विरोधी पक्ष नेते होते, मी, बबनराव, आम्ही सगळे नेते देवेंद्रजीकडे गेलो, त्यांना सांगितलं की साहेब, मुद्दामहून जाणीवपूर्वक या जालन्याकडे दुर्लक्ष केलं जातं, एकदा आपण आले पाहिजे, आपल्या नेतृत्वात मोर्चा काढला पाहिजे, आपण या आणि पिण्याच्या पाण्याचा मोर्चा काढा. स्वतः विरोधी पक्षनेते असताना देवेंद्रजी जालन्यात आले आणि त्यांनी मोर्चा काढला आणि मोर्चात सांगितलं की उद्धव ठाकरे साहेब, तुम्ही मुख्यमंत्री आहे, जाणून बुजून जालन्याकडे दुर्लक्ष करता, जालन्याला पाणी पुरवठ्याला पैसा द्या. पैसा दिला नाही, पण त्यांनी सांगितलं होतं की जर आम्ही सत्तेत आलो तर सगळ्यात पहिलं काम जर काय करू तर जालन्याला पाणी पुरवठा देऊ. देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, आम्ही साहेबाकडे गेलो, मोर्चाची आठवण करून दिली आणि 90 कोटी रुपये जालना शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी देवेंद्रजींना मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर दिले. पण केवळ पाणी पुरवठा देऊन चालणार नव्हतं. एवढं मोठं पाणी इकडे आम्ही प्लांट केला, विजेचा प्रश्न आहे, आम्ही वीज बिल कसं भरणार, मागचंच बिल थकलेलं आहे. आणि त्यामुळं सोलर प्लांट आम्ही प्रस्ताव दिला, केंद्राने त्याला 100 कोटी रुपये दिले आणि आता पिण्याचं पाणी तुम्हाला मिळणार आहे आणि नगरपालिकेवरचा विजेचा भार कमी होणार आहे. आणि 200 कोटी रुपयाचे देवेंद्रजीच्या काळात या शहरांना पहिल्यांदा सिमेंटचे रस्ते पाहिलेले आहेत. मी कशासाठी सांगतो, मागचं काम आम्ही करून दाखवलं आणि पुढच्या काळात आम्ही करणार आहे. माझं चॅलेंज आहे काँग्रेसवाल्याला आणि जे विरोधी पक्ष आमच्या विरोधात लढतात त्यांना की आम्ही या जिल्ह्यामध्ये काय काम केलं याचे 10 बोर्ड लावू शकतो. आम्ही 200 कोटी रुपयाचं रेल्वे स्टेशन केलं, आम्ही जालनेकरांना सांगू शकतो. आम्ही 7106 कोटीची जालना जळगाव रेल्वे लाईन केली, आम्ही जालनेकरांना सांगू शकतो. मनमाडपासून परभणीपर्यंत आम्ही 3000 कोटी रुपये दुहेरीकरणाला दिले, आम्ही जालनेकराला सांगू शकतो. आम्ही 100 कोटी रुपयाची पीट लाईन केली, आम्ही जालनाकरांना सांगू शकतो. आम्ही मेडिकल कॉलेज आणलं, आम्ही जालनेकराला सांगू शकतो. आम्ही एक नाही असे अनेक बोर्ड या जालना शहरात लावू शकतो. काँग्रेसवाल्यांना आमच्या विरोधात लढणाऱ्याला आम्ही सांगतो, तुम्ही 3 कोणत्या तरी बोर्ड या 74 वर्षात आम्ही एवढं मोठं काम केलं, एक बोर्ड लावून दाखवा, आम्ही तुमच्या पुढे नतमस्तक व्हायला तयार आहे. <coughs> मला वाटत नाही की हे विकासाच्या बाबतीत बोलतील. यांनी निवडणूक दुसऱ्याच बाजूने लावली. काय बाजूने लावली? आम्ही महाराष्ट्र जिंकला, काय म्हणले? यांनी मताची चोरी केली, ईव्हीएम मध्ये घोटाळा केला. आम्ही जिंकलो तर ईव्हीएम मध्ये घोटाळा, पण कर्नाटकात तुम्ही जिंकले, ईव्हीएम मध्ये घोटाळा नाही. लोकसभेमध्ये तुम्ही जिंकले, आम्ही हरलो, ईव्हीएम मध्ये घोटाळा नाही, पण तुम्ही हरले की ईव्हीएम मध्ये घोटाळा. म्हणजे लोकांचं लक्ष मूळ मुद्द्यापासून दुसरीकडे न्यायचं आहे. पण लोकांनी हा ईव्हीएमचा जो घोटाळा त्यांनी लावला, मत चोरीचा लावला, आम्ही उत्तर दिलं नाही, लोकांनी उत्तर दिलं. राजस्थानमध्ये निवडणूक झाली, राजस्थानमध्ये निवडणूक झाली, निवडणुकीमध्ये लोकांनी उत्तर दिलं. बिहारमध्ये निवडणूक झाली, हरियाणामध्ये निवडणूक झाली, ईव्हीएमचा घोटाळा चालला नाही. आता कालपासून चाललाय की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार बिनविरोध कसे निवडून आलेत. अरे भारतीय जनता पार्टीचे बिनविरोध निवडून का आले? तर राज्यात देवेंद्रजी आणि केंद्रात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लोकांनी सांगितलं इतका चांगला कारभार चालला, आम्हाला नाही उभं राहायचं, बिनविरोध निवडून दिले. <coughs> त्यांनी सांगितलं की बिनविरोध निवडून द्यासाठी आर्थिक व्यवहार झाला. माझा सवाल आहे उद्धव ठाकरे साहेबाला की जर आमचे उमेदवार बिनविरोध निवडून यासाठी जर आर्थिक व्यवहार झाला असेल तर तुम्ही सुद्धा विधान परिषदेमध्ये बिनविरोध निवडून आला होता, कोणाला किती पैसे दिले याचा खुलासा उद्धव ठाकरेंनी केला पाहिजे. पण त्यांचा तोल सुटला, कोणाला काही बोलतात, कोणाला काही बोलतात. दोघा भावांना पत्रकार परिषद घेतली, युती केली, युतीची घोषणा केली. एका पत्रकारानं विचारलं, रावसाहेब दानवे असं म्हणतात की या निवडणुकीनंतर हे दोन पक्ष अस्तित्वात राहणार नाही. ते म्हणले रावसाहेब दानवेला कोण विचारतंय भाजपमध्ये? अरे ज्या भाजपने मला गावचा सरपंच केलं मला कोणी विचारत नाही, ज्या गावनं मला पंचायत समितीचा सभापती केलं पक्षानं मला कोणी विचारत नाही, मला दोनदा आमदार केलं मला कोणी विचारत नाही, मला तीनदा पाच बाऱ्या खासदार केलं, मला केंद्रात दोनदा मंत्री केलं, या राज्याचा अध्यक्ष केलं, मला कोणी भाजपमध्ये विचारत नाही.
अरे तुम्ही 2.5 वर्षे गेले, बुरखा घातला काळा, मागच्या दारणा विधान परिषद गेले शेपूट घालून आणि 2.5 वर्षात घरी आले. रावसाहेब दानवे मोठा का तुम्ही मोठे याचा विचार तुम्ही लोकांना केला पाहिजे. आमच्या नेत्यांवर तोंड सुख घ्यायचं काम करता. आज मुंबईच्या अध्यक्षावर बोलले, उद्या आणखीन कोणावर बोलतील. आमचा मुद्दा आहे की विकासावर बोला, विकासावर निवडणुका जिंका, पण विकासाचा कधी यांना माहीतच नाही. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्याला आग्रहाची विनंती करतो की आम्ही करून दाखवलं आणि पुढच्या काळात करून दाखवू. ही नगरपालिका पहिल्यांदा भारतीय जनता महापालिका भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात द्या. ज्या काही नागरी सुविधा आहेत, ज्या काही गरजा या शहराच्या, त्या गरजा जर पूर्ण करायची असतील तर राज्यात आणि केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. ही महापालिका भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात जर आली तर आम्ही तुम्हाला सांगतो की 75 वर्षाचा जो बॅकलॉग या शहराचा राहिला तो बॅकलॉग भरून काढल्याशिवाय राहणार नाही. एवढं वचन मी तुम्हाला आजच्या प्रसंगी देतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
धन्यवाद दादा. यानंतर आपल्या महाराष्ट्राचे सर्वात लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या सर्वांचे देवाभाऊ आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी येत आहे. माननीय देवाभाऊ.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. जालना महानगरपालिकेच्या या पहिल्या निवडणुकीमध्ये मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, या देशाचे माजी रेल्वे मंत्री आणि आपल्या जालन्याचे सुपुत्र सन्माननीय रावसाहेब पाटील दानवे, माजी पालकमंत्री बबनरावजी लोणीकर, आपले माजी आमदार कैलासभाऊ गोरंट्याल, या ठिकाणी उपस्थित संतोष भाऊ दानवे, नारायण भाऊ कुचे, भास्कररावजी दानवे, राहुलजी लोणीकर, सतीशजी घाडगे, घनश्यामजी गोयल, रामेश्वरजी भांदिरगे, बद्रीनाथजी पठाडे, संगीताताई गोरंट्याल, राजेशजी राऊत, अशोकजी पांगारकर, सिद्धिविनायक मुळे, सतीशजी जाधव, विश्वजितजी खरात, अक्षय गोरंट्याल, औदुंबर बागडे, विजय कामळ, अर्जुन गई, योगेश मानधनी, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी, अधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज मला अतिशय आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या नगरीला स्टीलची नगरी, लोखंडाची नगरी, पोलादाची नगरी म्हणून ओळखलं जातं आणि दुसरीकडे ज्या नगरीला बियाण्यांची नगरी म्हणून ओळखलं जातं, अशा जालना शहरामध्ये 90 वर्षानंतर जी महानगरपालिका तयार झाली त्या महानगरपालिकेच्या पहिल्या निवडणुकीच्या या जाहीर सभेमध्ये जालनेकरांच्या सोबत मी या ठिकाणी उपस्थित आहे आणि म्हणून सर्वात पहिल्यांदा सर्व जालनेकरांना नमस्कार करतो, सर्वांना प्रणाम करतो. बंधू भगिनींनो, आपल्याला कल्पना आहे की राज्यातल्या नागरिक क्षेत्राच्या निवडणुका चालल्या आहेत. आपल्या देशामध्ये जवळजवळ 7 दशकं आपण एक संकल्पना मांडत होतो. ही संकल्पना चुकीची नव्हती, ती योग्य होती. ती संकल्पना अशी होती की भारत हा गावांमध्ये राहतो, गावाचा विकास म्हणजे देशाचा विकास. पण त्याच वेळी 7 दशकं आपल्या राज्यकर्त्यांना या गोष्टीचा विसर पडला की भारत जसा गावात राहतो तसा भारत शहरांमध्येही राहतो. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याकरता गावातनं लोक शहरात येतात. शहरात येणाऱ्या गरिबांना, मध्यमवर्गीयांना सुखसोयी देणं, त्यांच्या जीवनाला सुकर करण्याकरता व्यवस्था करणं ही देखील शासनाची जबाबदारी आहे. हे जवळपास 70 वर्ष आपण विसरलो आणि त्याचा परिणाम काय झाला? 70 वर्ष लोक गावातनं शहरामध्ये आले, पण त्यांची व्यवस्था झाली नाही. परिणाम असा झाला, ज्याला जिथे जागा मिळेल तिथे तो बसला, झोपडपट्ट्या तयार झाल्या, अतिक्रमण झाली, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला, लोकसंख्या वाढल्यामुळे घनकचऱ्याचा प्रश्न निर्माण झाला, नाल्यांमधनं गटारी व्हायला लागली, त्या ठिकाणी आपल्या विहिरींमध्ये, आपल्या तलावांमध्ये, आपल्या नदीमध्ये हे सगळं घाण पाणी जायला लागलं, आपलं जीवन प्रदूषित व्हायला लागलं, शहरं ही मोठ्या प्रमाणात बकाल व्हायला लागली, शहरी जीवन हे कुठेतरी खराब व्हायला लागलं. एकीकडे रोजगाराची निर्मिती शहरात होत होती, पण दुसरीकडे शहरामध्ये राहणाऱ्या लोकांची अवस्था ही मात्र वाईटापेक्षा अजून वाईट होत होती. 70 वर्षानंतर या देशामध्ये पहिल्यांदा 2014 साली माननीय नरेंद्र मोदीजी यांचं सरकार आलं आणि मोदीजींनी सांगितलं, भारत जसा गावात राहतो तसा भारत शहरामध्ये राहतो, गावांचा विकास करावा लागेल, शहरांचाही विकास करावा लागेल. शहरामध्ये येणारा गरीब, शहरातला मध्यमवर्गीय, अन्न वस्त्र निवाऱ्याकरता, शिक्षण आरोग्य रोजगाराकरता, मनोरंजनाकरता लोक हे शहरामध्ये आलेले आहेत, त्यांच्याही व्यवस्था कराव्या लागतील. मोदीजींनी सांगितलं, देशाचा 65% GDP हा शहरामध्ये तयार होतो, <clears throat> शिक्षण, आरोग्य आणि रोजगाराच्या संधी या शहरामध्ये तयार होतात आणि म्हणून आपली शहरं चांगली झाली पाहिजेत. याकरता पहिल्यांदा या देशामध्ये मोदीजी असे प्रधानमंत्री निघाले की ज्यांनी शहराकरता योजना सुरू केल्या. स्मार्ट सिटीची योजना, अमृत शहरांची योजना, स्वच्छ भारत शहर योजना, प्रधानमंत्री आवास योजना शहर योजना, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून मोदीजींनी हजारो कोटी रुपये हे शहरांना देणं सुरू केलं. पहिल्यांदा तुम्ही बघा, 2014 नंतर शहरांना पैसे मिळणं सुरू झालं. रावसाहेब पाटलांनी, बबनरावजींनी, कैलास भाऊंनी या ठिकाणी ज्याचा उल्लेख केला ते जे सगळे पैसे आज आपल्या जालना शहरात आणि या जालना जिल्ह्यात येऊ शकले, कारण पहिल्यांदा या देशामध्ये प्रधानमंत्र्यांनी सांगितलं आपली शहरं देखील चांगली झाली पाहिजे. आज तुम्ही बघा, प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात घरं आपल्या महाराष्ट्राला मिळाली.
पण घरं मिळाली तरी देखील गरीबाला आम्हाला ती घरं देता आली नाही. याचं कारण असं झालं, आमच्या लक्षात आलं, झोपडपट्टीमध्ये राहणारे जे लोक आहेत, जे गरीब लोक आहेत, या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांना त्यांच्या जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा नाही, त्यांच्याकडे PR card नाही, त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी घरांचा फायदा देता येत नाही. 2च महिन्यापूर्वी आपल्या सरकारने निर्णय घेतला, आता झोपडपट्टीमध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती त्याला त्याच्या जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा आपण देणार आहोत, प्रत्येकाला PR card आपण देणार आहोत. आणि केवळ त्याला त्याच्या जमिनीचा मालक बनवून आपण थांबणार नाही. तो जर कच्च्या घरात राहत असेल तर मोदीजींच्या आवास योजनेतनं पक्क घर बांधण्याकरता त्याला पैसा उपलब्ध करून दिला जाणार आहे. आणि म्हणून मंचावरच्या नेत्यांना मी